श्री स्वामी समर्थ. जय नवनाथ, जय नाथ महाराज की जय. मित्रांनो, आज आपण अशा एका अद्भुत व चमत्कारी सेवेसंदर्भात जाणून घेणार आहोत, जी फक्त आपल्या जीवनातील अडथळे दूर करणार नाही, तर आपणास आध्यात्मिक उन्नतीच्या मार्गावर घेऊन जाईल. ही सेवा आहे जालंधरनाथ महाराजांची चमत्कारी सेवा. जालंधरनाथ महाराजांची ओळख. जालंधरनाथ हे नवनाथ संप्रदायातील एक महान योगी व सिद्ध पुरुष होते. त्यांचे तप, साधना आणि भक्तांवरील प्रेम अद्वितीय आहे. त्यांना समुद्रसिद्ध व कृपानाथ म्हणूनही ओळखले जाते. अनेकांना माहीत नसेल, पण जालंधरनाथांची कृपा ज्यांच्यावर होते त्यांच्या जीवनातील अडथळे, रोग, आर्थिक अडचणी आणि मानसिक चिंता हळूहळू नाहीशा होतात. चमत्कारी सेवा म्हणजे काय? सेवा म्हणजे केवळ पूजा किंवा आरती नव्हे. सेवा म्हणजे आपले मन, वाणी व कृतीने गुरूंची भक्ती करणे. जालंधरनाथ महाराजांची चमत्कारी सेवा तीन प्रकारे केली जाऊ शकते. एक, मानसिक सेवा, ध्यान, मंत्रजप, स्मरण. दोन, शारीरिक सेवा, अ मंदिरात किंवा गुरुस्थानात प्रत्यक्ष सेवा. तीन, दैहिक आध्यात्मिक सेवा, गुरूंचा संदेश, भजन, कीर्तन यांचा प्रसार करणे. सेवा करण्याची पद्धत. गुरूंचा संकल्प करा. प्रथम स्वच्छ व शांत मनाने जालंधरनाथ महाराजांसमोर संकल्प घ्या. नाथ महाराज, मी तुमच्या चरणी सेवा अर्पण करीत आहे. माझे जीवन तुमच्या कृपेने धन्य व्हावे. स्थानाची तयारी. घरात एक स्वच्छ व पवित्र कोपरा निवडा. त्या ठिकाणी जालंधरनाथांचा प्रतिमा किंवा मूर्ती ठेवा. सुगंधी अगरबत्ती, फुलं व दीप प्रज्वलित करा. मंत्रजप. जालंधरनाथ महाराजांचा मंत्र. ओम जालंधरनाथाय नमः, ओम जालंधरनाथाय नमः, ओम जालंधरनाथाय नमः. हा मंत्र रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा जपा. जप करताना मन एकाग्र ठेवा. भजन कीर्तन. जालंधरनाथ महाराजांचे भजन किंवा कीर्तन करा. साध्या स्वरात पण भावपूर्ण गा. अन्नदान व दया. गुरूंच्या सेवेत फक्त जपच नव्हे, तर दान, अन्नदान, गरजूंना मदत करणेही महत्वाचे आहे. विशेष गुरुपौर्णिमा किंवा नाथपंथ उत्सव. जालंधरनाथ महाराजांची विशेष सेवा गुरुपौर्णिमेला, नवनाथ जयंतीला किंवा त्यांच्या पुण्यतिथीला अधिक फलदायी ठरते. त्या दिवशी विशेष पूजन, अकरा माळा मंत्रजप, पाच, गरिबांना अन्नदान आणि संध्याकाळी दीपदान करा. सेवेत घ्यावयाची काळजी. मन शुद्ध असावे, लोभ, राग, द्वेष टाळा. सेवा केवळ दिखावा किंवा स्वार्थासाठी करू नका. सातत्य ठेवा. गुरूंची सेवा एकदाच न करता दररोज करा. सेवेमुळे मिळणारे फायदे. एक, जीवनातील अडथळे दूर होतात. दोन, मानसिक शांती व स्थिरता मिळते. तीन, व्यवसाय व उत्पन्नात वाढ होते. चार, आजारांपासून संरक्षण मिळते. पाच, आध्यात्मिक उन्नती व आत्मविश्वास वाढतो. मित्रांनो, जालंधरनाथ महाराजांची सेवा ही केवळ पूजा नसून ती जीवन जगण्याची एक दिव्य पद्धत आहे. गुरूंच्या चरणी केलेली खरी सेवा आपल्याला या जन्मात आणि पुढील जन्मातही उन्नत करते. चला तर मग आजपासूनच जालंधरनाथ महाराजांच्या चरणी आपले मन अर्पण करून त्यांच्या चमत्कारी सेवेत स्वतःला झोकून देऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा, जेणेकरून पुढील आध्यात्मिक व्हिडिओ तुम्ही नक्की पाहू शकाल. जय जालंधरनाथ महाराज की जय.